नमस्कार. मागच्या महिन्याच्या पंचवीस तारखेला आम्ही गेलो होतो बेळगावजवळ असणाऱ्या कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयाला. अनिशची खूप दिवसापासूनची इच्छा होती, त्यामुळे तो खूप खुश होता. आमचं अचानकच इथं जायचं ठरलं. हे ठिकाण कोल्हापूरपासून साधारण पंच्याण्णव किलोमीटर अंतरावर आहे. बेळगावच्या अलीकडे साधारण अठरा किलोमीटर अंतरावर पुणे बेंगलोर महामार्गावरच आहे. रस्त्यावर तुम्हाला ही श्री क्षेत्र मुक्तिमठाची कमान दिसते, त्याला लागूनच हे प्राणी संग्रहालय आहे. सकाळी प्रवासाला सुरुवात केली. महामार्गावर सहा पदरीकरणाचं काम सुरू होतं, त्यामुळे प्रवास नेहमीपेक्षा थोडा हळू झाला, पण एकंदर खूप छान वाटलं. कोल्हापूरपासून पंच्याऐंशी किलोमीटर प्रवास केल्यावर sutgatti गावात हायवेवरच हे ram restaurant आणि लॉजिंग नावाचं प्रसिद्ध हॉटेल आहे. तिथं नाश्ता केला. इडली आणि मेदूवडा, कॉफी या तिन्ही गोष्टी एकदम चांगल्या होत्या. खास करून मेदूवडा खूपच मस्त होता. नंतर प्राणी संग्रहालयाजवळ पोचलो. आत गेल्या गेल्या इथं स्वच्छता आणि शिस्त जाणवली. पार्किंग पण मोठं आहे. तिकीट काढलं. तिकीट दर पण अपेक्षेपेक्षा खूप कमी होते. आणि नंतर आत गेल्यावर टायगर सफारी म्हणून आहे, त्याचं पण तिकीट तुम्हाला इथेच घ्यावं लागतं. सुरुवातीला इथे मस्त असं फोटो सेशन झालं. इथे विकास कामं सुरू असलेली दिसली. छान पेवमेंट ब्लॉकचा रस्ता गेलेला होता. इथलं मत्स्यालय बंद होतं. लहान मुलांची खेळणी मोडलेली दिसत होती, पण लहान मुलांच्या खेळण्याची सगळीकडे हीच ओरड आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम स्वच्छ दिसत होती. नंतर प्राणी बघायला सुरुवात केली. सगळीकडे छान माहितीचे फलक लावले आहेत. स्वच्छता आणि नीटनेटकेपणा पण जाणवला. उन्हाची तीव्रता वाढली होती म्हणून बरेचसे प्राणी पिंजऱ्याच्या मागच्या बाजूला सावलीत बसलेले होते. माझ्या मोबाईल कॅमेऱ्यावर कितपत स्पष्ट दिसतील माहिती नाही, पण डोळ्यांनी तरी व्यवस्थित दिसत होते. नंतर सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण आलं ते म्हणजे सिंह आणि सिंहीण. पण सिंहाला काहीतरी झालं होतं असं वाटत होतं, कारण तो वेगळ्याच आवाजात ओरडत होता आणि थोडासा लंगडत पण चालत होता. नंतर चित्रविचित्र प्राणी हायना पण दिसला. तीन बिबटे पण आहेत.
मगर आपल्या कुटुंबासह निवांत झोपली होती. आमच्यासारखे रणरणत्या उन्हात फिरण्याचा त्रास घेत नव्हती. आणि नंतर कासवं आणि वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघितले. आमच्या कोल्हापूरला भरणाऱ्या भीमा कृषी प्रदर्शनाची आठवण झाली. आणि शेवटी इथलं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण म्हणजे टायगर सफारी. टायगर सफारी म्हणजे वाघांसाठी एक वेगळा भाग केलेला आहे, तो गाडीतून फिरवून दाखवतात. त्याचं तिकीट सुरुवातीलाच काढलेलं होतं. आमच्यासमोर ही बेळगावून आलेली जुळी मुलं बसली होती. त्यांच्या टोप्या पण एकसारख्या होत्या आणि त्यांना बघून आम्हाला खूप छान वाटलं. नंतर गाडी भरल्यावर सफारीला सुरुवात झाली आणि बच्चे कंपनीची उत्सुकता अजूनच वाढली. मुलांना सुरुवातीला हरिणांचा कळप दिसला आणि शेवटी तो क्षण आलाच. गाडी एका पिंजऱ्यासमोर जाऊन थांबली आणि त्या तेजस्वी प्राण्याचं दर्शन झालं. या वाघाला पिंजऱ्यात का ठेवलं होतं ते काय समजलं नाही.
बघितलं कसं वाटलं?
अजूनही एक वाघ या परिसरात मोकळा सोडलेला आहे. नंतर थोडंसं पुढे गेल्यावर तो तिथं लांब बसलेला दिसला. तिथल्या कर्मचाऱ्यांनी त्याला जवळ बोलवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही आला नाही. पण इतक्या जवळून वाघ बघण्याचा आनंद सर्वांनाच झालेला होता. एकंदर अनुभव छानच होता, विशेष करून अनिशसाठी, कारण त्याची खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली. नंतर प्राणी संग्रहालयाच्या बाहेरच फ्रूट आणि ज्यूसचा स्टॉल होता. दुपारच्या उन्हात तिथले पदार्थ एकदम अमृतासमान वाटले. नंतर परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. वीस किलोमीटर प्रवास केल्यानंतर दुपारी उशिरा जेवणासाठी हायवेवर yamkanmardi गावात patil dhaba इथं थांबलो. हे ठिकाण दाखवण्याचं कारण म्हणजे मला हे ठिकाण खूप छान वाटलं. इथलं एकंदर वातावरण आणि मेनू कार्ड बघूनच लक्षात आलं की हे एक परिपूर्ण असं हॉटेल आहे. आम्हाला जास्ती भूक नव्हती म्हणून आम्ही फक्त शेव टमाटर भाजी, रोटी आणि ताक एवढंच मागवलं होतं आणि अनिशला फ्रेंच फ्राईज. अपेक्षेप्रमाणे सगळं छान होतं, पण पुढच्या वेळी नक्की इथे भेट द्यायचं ठरवून कोल्हापूरला परत निघालो. एकंदर आजचा दिवस छान गेला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.